Murtijapur तालुक्यातील ग्राम कुरुमच्या पारधीवाड्यावर चार फेब्रुवारी रोजी अकोला जिल्हा भाजपचे सचिव बाबुराव देशमुख यांनी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील उपेक्षित समाजातील महिला, पुरुष व बालगोपालांना Murtijapur मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार हरीश पिंपळे यांच्या उपस्थितीत ब्लँकेट व विविध वस्तूंचे वाटप करण्यात आले. यावेळी सरपंच अतुल वाट, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विनोद जेठवानी, पोलीस उपनिरीक्षक महाजन, सर्कल प्रमुख संतोष शिरभाते, राहुल राठी यांची प्रमुख उपस्थिती होती. अकोला जिल्हा भाजपचे नेते बाबुराव देशमुख यांनी यापूर्वी गणेशोत्सव, दुर्गोत्सव, शिवजयंती, रामनवमी या उत्सवात रक्तदान शिबिर तसेच विविध उपक्रम साजरे करून नवचैतन्य निर्माण केले. वाढदिवस व इतर सणाला फाटा देत सामाजिक बांधिलकी जपत समाजातील आर्थिक दुर्बल घटकातील उपेक्षित नागरिकांना गरजेच्या वस्तू वाटप करून मायेचा आधार दिला. यापुढेही समाजातील नागरिकांच्या अडीअडचणी सोडविण्यासाठी सदैव प्रयत्नशील राहील अशी ग्वाही यावेळी दिली. याप्रसंगी रामविलास कोरडे, सुशील खंडारे, संजय घाटे, मोहन सहारे, पत्रकार बाळासाहेब गणोरकर, पंकज सातपुते आदींसह भाजपा कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.